श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा शुक्रवारी सोळा फेब्रुवारीला आहे रथसप्तमी. हा सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात येतो. सूर्यदेव हे तेजाचे प्रतीक आहे. या दिवशी सूर्याची पूजा केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणाऱ्या व्यक्तीला धन, आरोग्य आणि संतान प्राप्त होत असते. रथसप्तमीला सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि तो हिरे जडवलेल्या सोन्याच्या रथावर बसलेला होता. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी पंधरा फेब्रुवारी सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे, तर ते शुक्रवारी सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. मात्र उदया तिथीनुसार शुक्रवारी सोळा फेब्रुवारी रोजी असल्याने त्याच दिवशी रथसप्तमी साजरी करण्यात येणार आहे. सोळा फेब्रुवारीला रथसप्तमीचा शुभ मुहूर्त हा पाच वाजून सतरा मिनिटांनी ते सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. सूर्योदय सकाळी सात वाजता असणार आहे. स्नान झाल्यानंतर सूर्याला अर्घ द्यावे. रथसप्तमीच्या दिवशी स्नान करणाऱ्याचा शुभ मुहूर्त हा एक तास बेचाळीस मिनिटांचा असणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग आणि भरणी नक्षत्र आहे. त्याचबरोबर या दिवशी इंद्रयोग सुद्धा जुळून येत आहे. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदी स्नान केल्यास सर्व पापातून मुक्ती मिळते, तसेच रोग आणि इतर आजारांपासून मुक्ती मिळते. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जमेल तसं दान करा. अन्नदान, धान्यदान, वस्त्रदान करा. सप रथसप्तमीला सूर्याला न विसरता अर्घ द्यावे. असं केल्यास त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला आयुष्यावरती बघायला मिळत असतो. सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्ती वाढते, म्हणून रथसप्तमीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी महिलांनी आपल्या घरामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतात, काही महत्त्वाचे उपाय करायचे असतात, काही महत्त्वाच्या सेवा करायच्या असतात. रथसप्तमीच्या दिवशी आपल्या महिलांनी आपल्या घरामध्ये काही तीन महत्त्वाची कामं करायची आहेत. ही कामं न चुकता, आपल्याला कितीही कंटाळा आला तरीही आपल्याकडनं न चुकता करायची आहेत. कारण का, आपल्या घरामध्ये या कामांमुळे वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. आपलं नशीब कुठेतरी आपली साथ देत नाही तर त्या नशिबाची साथ आपल्याला मिळेल. आपलं नशीब हे सूर्यासारखे चमकेल, आपल्या घराचं गोकुळ होईल, धन सुख संपत्ती वाढेल आणि त्याचबरोबर भगवान सूर्यदेवांची कृपाही आपल्यावरती होईल. ज्यावेळेस भगवान सूर्यदेवांची कृपा आपल्यावरती होते तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारच्या वाईट शक्ती या प्रवेश करत नाही. तर त्यामुळे या दिवशी तुम्हाला काही महत्त्वाची कामं करायची आहेत. त्यामधलं पहिलं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला या दिवशी सूर्याची पूजा करायची आहे. सूर्याची पूजा कशा पद्धतीने, तर सकाळी तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर छान वस्त्र परिधान करायचे आहे आणि सूर्यदेवांची तुम्हाला पूजा करायची आहे. तर एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती तुम्हाला सूर्याचं चित्र काढायचं आहे. नाहीतर मग तुम्ही रांगोळीने एखाद्या प्लेटमध्ये सूर्याचं चित्र काढू शकता किंवा पेनाच्या साहाय्याने एखाद्या पेपरवरती सुद्धा तुम्ही सूर्याचं चित्र जे आहे तर ते काढू शकता. त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. सूर्यदेवासमोर तुम्हाला सात धान्य ठेवायचे आहे. कोणतेही तुमच्या घरामध्ये जी धान्य आहे तर ती सात धान्य तुम्हाला सूर्यदेवासमोर ठेवायचे आहे आणि सूर्यदेवांना प्रार्थना करायची आहे. हे सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं काम आहे. जर तुमच्याकडे जर आपल्या मुख्य जो दरवाजा असतो तर मुख्य दरवाजाला आपण बघा तांब्याचा जो सूर्य लावलेला असतो तर तो जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून या दिवशी तुमच्या तुम्हाला त्या तांब्याच्या सूर्याची तुम्हाला पूजा करायची आहे. आता हे सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं काम. त्यानंतर दुसरं काम म्हणजे आपल्याला या दिवशी फरशी पुसत असताना त्यामध्ये मीठ, खडे मीठ, त्यानंतर गोमूत्र, हळद, लिंबू टाकायचा आहे आणि आणि आपल्याला आपल्या घरातील फरशी जी आहे तर ती सर्वात महत्त्वाची क्लीन करून घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये धुळीच्या रूपामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात ना तर त्या नष्ट करण्यासाठी ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला तुमची फरशी ही क्लीन करण्यासाठी ह्या वस्तू वापरून आपली फरशी क्लीन करायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. त्यानंतर उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. मुख्य दरवाजाचं पूजन करायचं आहे. स्वास्तिक काढायचे आहेत. या गोष्टी आपल्याला घरामध्ये करायच्या आहेत. त्यानंतर तिसरं जे सर्वात महत्त्वाचं काम आहे आणि हे न चुकता आपल्याकडनं झालं पाहिजे ते म्हणजे या दिवशी आपल्याला दूध उतू घालायचं आहे. दूध हे कशा पद्धतीने उतू घालायचं, ते कधी घालायचं तर त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात गौऱ्या पेटून त्यावर बोळक्यात किंवा सुगडात दूध उतू जाईपर्यंत तापवत असतात आणि नंतर प्रसाद म्हणून सगळ्यांना ते वाटतात. दुधात काही ठिकाणी तांदूळ घालून भात शिजवण्यात आणि खीरसुद्धा त्या प्र त्यामध्ये बनवली जाते. पण यामागे शास्त्र काय आहे तर याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. या दिवशी सूर्याच्या किरणांमधून अपेक्षित होणाऱ्या तेजात्मक लहरी पृथ्वीच्या कक्षाभोवती भूतलावरती म्हणजे जमिनीवरती येत असतात आणि सूर्याच्या ह्या ज्या काही सकारात्मक लहरी आहेत तर त्या आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात आणि ह्या लहरींचा परिणाम जो आहे तर तो आपल्याला मिळावा, आपल्या शरीरासाठी तो मिळावा, यासाठी आपल्याला हे जे दूध आहे तर ते उतू घालायचं असतं. प्रथम दूध उतू घातल्यानंतर तुम्हाला ते सूर्यदेवांना दाखवायचं आहे त्याचा नैवेद्य आणि त्यानंतर तुम्हाला ते स्वतः घरामध्ये सर्वांना ग ग्रहण करायचं आहे. आता शहरामध्ये आपण तर बाहेर गौऱ्या पेटून त्यावरती दूध उतू घालू शकत नाही, तर मग आपल्याला काय करायचं आहे शहरामध्ये, तर तुम्हाला गॅसवरती जे सुगड असतं तर ते सुगड ठेवायचं आहे. आता सुगड जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही जे कोणतं तुमच्याकडे मातीचं भांडं असेल ना तर ते तुम्ही ठेवू शकता. आता मातीचं भांडंसुद्धा नाही आहे तर मग तुमचं जे घरातलं भांडं आहे तर ते तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला दूध टाकायचं आहे आणि हे दूध तापवल्यानंतर थोडंसं तुम्हाला उतू घालवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे उरलेलं दूध आहे तर ते प्रसाद स्वरूप सगळ्यांनी आपल्या घरामध्ये ग्रहण करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला त्याचा नैवेद्य सूर्यदेवांना दाखवायचा आहे. आपल्या अंगणामध्ये म्हणजेच तुमच्या टेरेसवरती गॅलरीमध्ये तुम्हाला जा जायचं आहे. सूर्यदेवांना तुम्हाला याचा नैवेद्य दाखवायचा आहे. एक पाच मिनिट तुम्हाला सूर्याच्या किरणाखाली हे दूध ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते दूध परत तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि ते सर्वांना घरामध्ये आपल्या घरातील जे लोक आहेत तर ते सर्व ते दूध पितील प्रसाद स्वरूप. तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. याने आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, आपल्या शरीरामध्ये जे काही त्रास आहे तर ते दूर होतात. त्याचबरोबर सूर्यदेवांची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. तर या गोष्टी आपल्याला नक्कीच करायच्या आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. घरातील जे काही वाईट शक्ती आहेत, नकारात्मक शक्ती आहेत तर त्या जर आपल्याला दूर करायच्या असतील रथसप्तमीच्या दिवशी होईल तेवढे सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा. ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अर्घ देताना तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडेसे तांदूळ, हळदी, कुंकू, चंदन आणि एखादं लाल फूल टाकायचं आहे आणि याचा अर्घ तुम्हाला सूर्यदेवांना द्यायचा आहे. तर ह्या तीन ते चार महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला या दिवशी रथसप्तमीला आपल्या घरामध्ये महिलांनी करायच्या आहेत. करून बघा, याचे चांगले अनुभव तुम्हाला येतील. आणि त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.